आणि जरंगी पाताची टाकली जरंगी पाकडी शिराम वॉटर कुपर लगेच सुरू होते you uh -huh.

जी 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 ना ना आले का नाही नाही सरकारच्या ना वतीनं आणखीन नाही कोणी ना। सरकारच्या ना, वतीनं आणखीन कोणी नाही आलेले बघूयात काय होतं आणखीन तर कोणी नाही आलं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा शपथ घेत घेतले त्यांच्यासोबत शपथ घेणार आज नरेंद्र मोदी हे तिसऱ्या पंतप्रधान शपथ घेत आहेत मी काय करू चांगल्या गोष्टी ना घेते काम करावं इथून पुढं तरच त्यांना शुभेच्छा

करत असतात गोर गरिबाच्या जीवन सत्तेवर जायचं आणि गोरगरीबांना लक्ष द्यायचं नाही विनंती नाही करत ना आपण कधीच राज्यामधल्या काही भागामध्ये दोन गोष्टीवरून आंदोलन होत आहेत जे कानावर आलं असेल एवढ्या ठिकाणी काल पर्वपासून त्या बीडच्या निवडणुकी वरून राज्यातल्या वेगळ्या भागामध्ये त्याचं लोन कस त्याच्यामुळे पण दोन समाज एकमेकांच्या समोर येत आहेत कुठे सोशल मीडियाच्या स्टेटस वरून असत कुठे पोस्ट वरून असत आज परळी सुद्धा बंदची हाक केलेली आहे पण कारण मला माहित नाही म्हणून सोशल मीडियावर पंकज या विरोधात अश्लील स्टेटस ठेवणं कोणती काही चित्र बनणं अशा प्रकारे स्टेटस ठेवल्यामुळे गुन्हे दाखल झाले नाही नाही ते तस नाही करायला पाहिजे आजच नाही माझा विरोधी पहिल्यापासून असले कोणी कोणा विषय उघड टी ठेवायचे कोणी कोणाविषयी बोलायचं मग ते जात कोणची असो ते नाही केलं पाहिजे मी आजच नाही निवडणुकीच्या अगोदर सुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी मी हे गोष्ट सांगितली होती की आपण अजिबात काही टेस्ट काय म्हणते त्याला टेटस काय असं विनाकारण नाही ठेवायचं झालं गेलं ते विषय झालाय पण एखाद्याने टाकला म्हणजे काय सगळा समाज थोडाच करतोय एखाद्याने टाकलं असेल असतं ते एखाद्या अर्ध म्हणून काय एवढं लगेच बंधन फांधन लगेच शक्ती दाखवायची काही गरज नाही एवढं काय करायची गरज आहे लगेच तुम्ही बी ठेवलेलं आहेच ना माग त्यांनी पण ठेवलेलीच भरपूर त्यामुळे लई थोडस करणाऱ्याने सुद्धा अजिबात करू नाही सुद्धा मराठा समाजाने मोर्चा काढला मी म्हणतोय ना मी काय त्यांना एक न्याय देतो मला एक देतो असं थोडेसे उगा ते एखादा अर्ध असतं मराठा समाजाने पण शांत राहावं आणि यांना शांत म्हणायचं कामच नाही कारण ते नेत्यांनी सांगितल्याशिवाय शांत नाही राह त्याच्यामुळे त्यांचं नेता काय आव्हान करीत नाही त्यांना त्याच्यामुळे त्यांना ते कायदा सुव्यवस्था बिघडायची त्यामुळे त्यांना सांगून काही उपयोग नाही मराठा समाजाला मात्र माझं आव्हान आहे की पहिल्यांदी सांगितलं शांत राहताय या एखादा अर्ध टाकीत असतं टाकू हो दे त्याला काय बघू आपल्याला किती दिवस सहन होते करू दे त्यांना चुका बऱ्याच आता मागे सांग लागलो महिना दोन महिने घपरा बघूयात किती चुका करते नाविला जे मग आंदोलनाच्या लागले काय आवाहन असणार आहे आपण आपले शेतीतले काम करायचे आंतरवालीच्या आंदोलनाकडे कर कोणी यायचं नाही काम बुडून काम करायचे सगळ्यांनी मी इथं खंबीर आहे लढायला या करोडो मराठ्यांसाठी मी लढायला खंबीर आहे त्यामुळे कोणी काही काळजी करायची गरज नाही आपण आपल्या शेतीचे सगळ्यांना काम उरका शेतीचं काम आधी संपले पाहिजे सरकारी पातळीवरती तहसीलदारांनी सरकार यावरती काढतोय आणि मागे घ्या एवढं कागद दिला नाही नाही काही दिसत नाही सध्या माझं काम आहे होऊ त्याच काय सांग सरकारची काय भावना माझं कर्तव्य मी पार पाडतो लढणं माझं कर्तव्य समाजाला न्याय मिळण्यासाठी संघर्ष करणं लढणं तेव्हा मी करतो तुमची तब्येत जेव्हा संघटित असते दोन तीन चार दिवस त्यापैकी असतात

तुमची भूमिका मला काही अडचण नाही इकडे काय नाही मला तर काय करायचं इकडून त्यांच्या गळ्यात थोडंच पडायचं मला काय करत नाही का त्यांच्या गळ्यात पाडल्याशिवाय असं काय नाही त्याने अंमलबजावणी केली तरी काय नाही येतो येतो म्हणत असते पहिल्यासारखंच असत बघू काय काय होत आज पुन्हा आज वाट बघू आले होते तुमच्या पुढच तुमच्या पुढेच आले होते बेसिक सांगताय की सगळे सोय्यांच्या संदर्भात पण सगळ्या सोय्यांबद्दल चर्चा होईल प्रत्यक्ष येऊन इतर ज्या मागण्या आहेत शिक्षणासंदर्भातल्या नोकऱ्या संदर्भातल्या कोणी मागणी संदर्भातल्या त्या संदर्भात तरी काल जे आले होते लोक त्यांचा काही संवाद झालाय का झाला होता त्यांना तुम्ही काय सांगितलं काल पत्र त्यांनी दिलं होतं तसे बापूर तुम्ही सगळे मागण्या आम्ही बघित होतो पत्रात की सगळे सोयी

सगळ्याच मागण्या ना मागण्या सगळ्याच जेवढ्या काय मागण्या आहेत त्या मागण्यासाठी हे उपोषण सुरू आहे यावरती मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी लक्ष घालून त्या तातडीने सोडव्या मराठा समाजाच्या भविष्याच्या मागण्या आहेत आणि या राज्यातल्या सगळ्या एस पींना आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो जे जातीवाद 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 या नावाखाली जे जिल्ह्या जिल्ह्यात विनाकारण काही गोष्टी चालल्या मराठ्यांच्या पोराला हनमार सुद्धा सुरू आहे यावराय तालुक्यातल्या गावात पण झाली बीडच्या एस पी साहेबांनाही सांगतो विशेष करून आणि गृहमंत्री साहेबांनाही सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की बीडच्या बी काही पोरांना विनाकारण मारलं गेलं की जे शेतात जात होते यावराय तालुक्यातल्या त्या रायमोळच्या जवळच्या तिथं त्या लोकांना सुद्धा कुठं जरी मोठमोठ्याले वारं केले त्यांच्यावरती इकडे लोकांना सांगायचं थिएटर ठेवलं म्हणून आम्ही इकडे बंद पाळतो आणि तिकडे बंद पाळतो कोणीतरी एखाद्या अर्ध्या पोरानं ठेवला असेल म्हणजे काय आमचा सगळा समाज तसा नाहीये तुम्ही सगळ्यांनी ते सुरू केले बरेचसे असे माजलगाव तालुक्यात झाले बीड तालुक्यात सुद्धा ह्या गोष्टी घडल्यात जरा याला आवर घाला ते गृहमंत्र्यांना बीडच्या एस पी साहेबांना सांगतो मी याला जर आवर घातला तर बरं होईल कारण हे जातीवाद जातीवाद म्हणायचं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या पोराला गोर गरिबाला मारत राहायचं घातला तर चांगलं होईल माझी विनंती एस पी साहेबांना आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना जर आवर घाला या गोष्टीला बरं होईल उग खोट्या काहीतरी नावाखाली एखाद्यावर काहीतरी आरोप रचायचा आणि त्या नावाखाली कुठं मोर्चे आमक तमकं करत राहायचं त्याने काय मराठा समाजावर काही फरक पडणार नाही परंतु जरा त्याच्यावर आवर घातला तर चांगलं राहील आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो आणि बीडच्या आणि सुभाषच्या मराठ्यांना सांगतो जरा शांत शांत राहा आपण काय करतात करू द्या जरा बघूयात किती दिवस करतायत महिना दोन महिने आपण जरा सहन करू किती करू दे जरा त्यांना नारड लागेपर्यंत सहन होणार आहे हे मी एस पी साहेबांना बीडच्या अं जाहीरपणानं सांगतो मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना जाहीरपणानं सांगतो लागेपर्यंतच मराठा समाज सहन करेल आमचं आम्हाला जन्म काही अन्याय सहन का करण्यासाठी घातलेला नाही मात्र हे चुका करणार मराठ्या ढकलणार तर हे मात्र बरोबर नाही मात्र माझ्याकडून जाहीरपणानं सांगतो मराठा समाजाने शांत राहू यांना काय करायचं करू द्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना मराठ्यांकडून माझ्या आव्हाने आणि सगळ्यांनी शांत राहा बघूयात हे किती दिवस अन्याय करतात काय अन्याय करायचा करू द्या यांना त्या बीड जिल्ह्यातल्या ते, ते महाजनवाडी जवळ एक गाव आहे बीड तालुक्यात तिथे असेच प्रकार झालेत तिथले लोकांना खूप त्रास दिला यांनी गावात येऊ देणार मतदान का केलं म्हणून म्हणजे तुम्हालाच मतदानाचा हक्क आहे आणि त्यांना नाहीये का ही कोणती मगरुरी कोणची मस्ती म्हणून ठीक आहे बीड जिल्ह्याच्या मराठ्यांना तरी माझं आव्हान आहे का तरी पण शांतच राहा बघूयात एक दोन महिने किती अन्याय करते ते मग मात्र नगड्याला लागल्यावर बघूया त्याला नाविला आमचं आम्ही एस पींना सांगितलं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून गृहमंत्र्याला सांगितलंय तरी जर ते थांबत नसतील तर ठीक आहे बघूया त्याला नाविला जाईला नाही नाही सरकार नाही करत त्याला खतपाणी घालायचं काम त्यांचे नेते करते आम्ही एक दीड महिन्यापासून आवाहन करतो शांततेचं ते करत नाहीयेत त्याचा अर्थ त्यांना जातीय तीड निर्माण करायचा आहे कायदा सुव्यवस्था बिघडायची ते नेते करायला ते तर सरकार नाही करायला ते नेतेच करायलेत त्यांना शांतता ठेवायची नाही कारण हार जीत कोणाची तरी असतीच मराठ्यांनीच का काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमाग लावायचे मुद्दा त्याने काय होत नसतं मान्य करायचे अर्जीत पुढे असे भांडण करून दंगली उभा करून कोणा नसतं निवडून येत बार बार मी तर जाहीरपणानं सांगितलेलं आहे ज्या जातीचे लोक आमच्या मराठ्याला त्रास देते त्या जातीचा नेता पाडणार आम्ही वेळ प्रसंग तिथं उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाडणार आल्याच कौन विधानसभा जवळ हा कोण का कोणाचं काय आहे ना त्यांचे भाषण जरा म्हणते मला ऐकायला मिळाले भाषणात म्हणते जणू कोण कोणाचा आहे आमच्या माग कोण खंबीर उभा आहे मला बी काहीतरी शिवाय दिल्या जणू तुला दाखवितो म्हणा विधानसभेत तुला दाखवितो विधानसभेत कोण कोणाचा वरचढ आणि कोण कोणावर दंड थोपटितो तुला दाखवतो म्हणा काच का विधानसभेत हा उमेदवार उभा करणार नाही पण त्याला असं पाडतो हा कि ते बाप जे मी उभा नाही राहायला पाहिजे तो येतोय नेत्या जीवावर खूप कमी येतोय का काहीतरी असा शब्द त्यांनी मला डिटेल ऐकायला नाही मिळालं पण बाप का काहीतरी भाषणात असं नाही का जिंगूर दिशिप येणार मराठ्याच्या जीवावर मोठं झालेलं आहे काय का पण आज पचपच करतय जणू तो आता तुझ्याला म्हणला ना ज्याच्या जीवावर तो भाषण केलं ना त्याला मला विधानसभेला गेलो काच काजवला हा तो अन्यता नेत्याला तोच पडलो तुम्ही निवडून देत येऊन देत नाही ध्यानात मला मस्त मग परत मला म्हणते राग करतो की मस्ती चिल्लर चाललर माकड करते आणि नेत्याला चांगल्या नेत्याला भोगावं लागतं हे चिल्लर चाललर माकड्याने केलं त्यांच्या चांगल्या मोठ्या नेत्याला भोगावं लागलं आता पुन्हा ते चिल्लर चाले माकड्याने सुरू केले नेत्याला भोगावं लागणार ठीक आहे तुला मला तुम्हाला उभं राहायचं ना आता बघू तूही जिरून टाकू नाही हो बीडचा विषय चाललाय नाही नाही जातीचा नेता ज्या जात येडवणी करते मराठ्यांना त्रास देते मराठ्यावर अन्याय करते गोर गरिबावरती हे काम असत शांतता ठेवण्याचं नेतेच मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा त्यांचा नेता सांगत नाही याचा अर्थ त्याला जातीवाद करायचा हा मग जी जात माझ्या मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेता घेऊन पुढे पाठी जायचं निवडणुकी जातात दोन हजार नाही द्यायचा पण ते जातीचा नेताच पाडायचा

कधी मॅच निवडून कधी म्याच निवडून एखाद्या पाडावा जमत नाही का म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही आम्ही एकत्र आले की जातीवाद ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांच्यावर आपल्या बुद्धीमुळे वेळ आली त्यांच्यावर आम्ही म्हणजे ते एक मतदान करते त्यावेळी जातीवाद नाही मराठ्यांनी एकानंतर एक गट्टा मतदान केलं तुम्ही जातीवादी मग तुम्ही आम्ही तुम्हाला हानार हाना लागले ही वृत्ती आहे तुमची मग मराठ्याने ठरविले ज्या जातीचा माणूस मरा गोरगरी मराठ्यांना त्रास देत त्या जातीचा नेता पाडी जायचा इथून पुढं म्हणजे हा द्यायला कुठे राहत नाही तसं आता विधानसभेला नेते पाडू काय करावं मग आता त्याला जे त्रास दे जात त्या जातीचा नेता इथून पुढे लय ताकद्याने पाडायचा आता लय ताकद्याने पाडायचं आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे हा खक्क्याच पाहिल्या बँकेतच पाडला पाहिजे आता काही मराठी मतदानाला बाहेर नाही निघत कारण त्यांना वाटतं की हे बी मला पास नाही हेव हो बी नाही दोन्हीला नाही करायचं म्हणून तसं नाही करायचं हे आपल्या लोकांच्या मागे लागतात ना शंभर टक्के बाहेर निघायचं ज्याला पाळायचं ना त्याला पाळायसाठी ताकते ना बाहेर यायचं बाहेर गावाला गेलेले ना बी यायच कुणी जत्राला जायचं नाही छत्राला जायचं नाही पण ते नेता ने पडे जायच हे काम करायचं तव आपले लोक आपली जात मराठींची सुखी राहील पद्धतीने विरोधकांचे डोळे गेले का हराम खोराचे कोण आहे ते विरोधक त्याच्या डोळे गेले का हे काय चालले आमच्या लोकांना रायमोच्या लोकांना मारले त्या महाजनवाडी बीड तालुक्यातल्या लोकांना तिथं तलवारीना मारले हा पाटोद्या तालुक्यात मारले आष्टी तालुक्यात आमच्या लोकांना मारले हा शिरूर तालुक्यात त्या रायमोला मारले हा घ्यावरा तालुक्यात एक गाव इथं आता काल परवा झाले मार ते मारले त्याच्याकडे डोळे गेले कोण काय ते हरामखोरी विरोधक त्याला दिसत नाही माझा लवकर त्या पोराला मारले केच्या पोराला मारले तालुक्यातल्या त्या दिसत नाही ते हरामखोरी विरोधक मी आवाहन केले दीड दोन महिन्यापासून मराठ्यात शांत राहा म्हणून त्यांच्या नेत्याचं काम आहे त्यांच्या जातीला आव्हान करायचं शांत राहा म्हणून ते कोण विरोधक आहे तुम्ही म्हणतात त्यांनी त्यांनी आरोप करायला पाहिजे त्या नेत्यांवर की तुम्ही काय आव्हान करत नाही तर जोरांगेपेडला आव्हान करतो शांत आहे त्याच तुम्ही काय करत नाही ते मजा बघत परदेशात जाऊन झोपत देत आणि इकडे धनना लावून दिलाय करत नाही का लोकाला लोक काय आहेत काय शेवटी आजही मी सांगतोय पुन्हा पुन्हा एस पी साहेबचे आणि गृहमंत्र्यांना यांना आवर घाला यांला आवरा वेळीच आवरा यांना महामाराठा शांत आहे आजही मी पुन्हा आव्हान करतोय प्रेसच्या माध्यमातून की मराठ्यांनी महिना दोन महिने शांत राहा ते किती चुका करतेत करू द्या हे खोट बोलतेत सोशल मीडियाला अमकं टाकलं आणि टाकलं हे टाकी तवा एका साईड टाकी देत मग मी कोणाला पाडा म्हणलो का कोणाला निवडून आणा म्हणलो का काय घोषणा होत्या त्या दिवशी कलेक्टर ऑफिस समोर मस्ती आहे का मला मी काय केलं तर पाड म्हणलो का तिला काय राव तरीही मी माझ्या मराठा समाजाला आवाहन केलेलं आहे शांत राहा मराठ्यांनी शांत राहा तुम्हाला हात जोडून सांगतो बीड सह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी शांत राहा एक दोन महिने चुका करू द्या चुका करू द्या काय चुका करायचं तेवढ्या चुका करू द्या ज्या दिवशी नरड लागेल त्या दिवशी बघू कारण आपण काय अन्याय सहन करायला जन्म घेतलेला नाही बघू पण सध्या शांत राहा आणि याच्यात एस पी साहेबांना बीडच्या आणि गृहमंत्र्यांनी तातडीनं लक्ष घाला हे जाणून बुजून उद्रेक करायचा यांचा अंदाज आहे ते जाणून बुजून करायला लागले या लावर घाला शाने असतात तर या लावर घाला आणखीन बी आम्ही शांत आहेत आणि महिना दोन महिने शांत राहणार आहेत हे शब्द आहे माझा पण लय आमचा रान्या झाला तर आम्ही शांत तरी कसं राहायचं हे सरकार प्रशासनानेच उत्तर द्यावं आम्हाला चलो धन्यवाद जेतपूरला तुम्ही दर्ग्यावरती एका चारच होत्या हजरत हजरत बाबांच्या आणि एक व्हिडिओ व्हायरल होतोय की औरंगजेबाच्या दुर्गेवरती चादर चढव चढवली असं म्हणजे काही लोक तो व्हिडिओ व्हायरल आहेत महाराष्ट्रभर त्या संदर्भात तुम्ही काय नेमकी कोणती दर्गा होती सुटली होती हे स्पष्ट झालं आता हे बघा मराठा समाज किंवा हिंदू समाज बऱ्याचशा पिरांना पण मानतो पिरांना पण मानतो तिथं दर्शनालाही जातो चादर काय सादर चादर का, काय म्हणते त्याला ते चढवतो तस मी हिंदूरला ते फिरायला चढवली परंतु माझं क्लिअर असतं विजन हा मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे राहणार कायम म्हणजे काय ती पोस्ट फिस्ट कोण टाकली ना त्या माकडाने त्यासाठी नाही सांगत मी तो हिंदू हिंदुत्व किती मला माहिती हा मी किती कट्टर हिंदू आहे तुला काय माहित भंगारा म्हणा त्या बोगाऱ्या टाकणार कोण आहे ती तो हिंदू मी एवढं कट्टर हिंदुत्व आहे तू फक्त टीका हिंदू हिंदुत्व असणार आहे कोणी जर टाकला असलं तर मला माहित नाही कट्टर हिंदुत्व आहे कारण मी मग विजन क्लिअर असतं मी मुस्लिम बांधवला सांगताना सांगितलेलं आहे दलित बांधवांना पण ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला गर्व असला पाहिजे मुस्लिमांना मुस्लिम धर्माचा मुस्लिम गर्व वाचला पाहिजे मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे आणि स्वाभिमान सुद्धा तुम्ही मी काय धर्म परिवर्तन करायला नाही आलो सत्ता परिवर्तन करायचं तुम्हाला तुमच्या धर्माचा स्वाभिमान ठेवा मला माझ्या कायम राहणार हा मी माझ्या धर्माचा स्वाभिमान सोडू शकत नाही कधीच कारण मी कट्टर हिंदू आहे कट्टर मराठा माझं असत ते काय टाकतो रे बेगड्या माना माकड्या इकडे इकडे समोर समोर तुला सांगतो हिंदुत्व म्हणजे काय असतं आणि हिंदू म्हणजे काय असत तू काय शिकतो मला हिंदुत्व म्हणजे काय ते म्हणजे असल्याचं मला काही ध्यान द्यायची गरज नाही माझं फक्त विषय जीओ क्लिअर आहे माझं दि आरक्षणाचं त्याच्यावरती मी ठाम आहे पुन्हा जाता जाता सरकारलाही सांगणे की आमचं ठरलेलं आरक्षणाचा विषय सगळा तातडीनं मार्ग काढा आम्हाला राजकारणाकडे कर जायचं नाही हे पहिल्यापासून मी दहा महिन्यापासून बोलतो मलाही नाही जायचं माझ्या मराठा समाजालाही नाही जायचं तुम्ही जर नाही दिलं तर आमचं नावीला जे आम्हाला विधानसभा लढाव्या लागणार आहे आणि जे हे काय बीड जिल्ह्यात चाललंय प्रकार ते जरा सरकारनं आणि एसपीनं तातडीनं थांबवे माझं आज पुन्हा एकदा जाहीर आव्हाने बीडच्या सगळ्या मराठा बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या ते आपण शांत राहा आपण काहीही करायचं नाही मी पहिल्यापासून सांगतो कोणी निवडून आला तरी पोस्ट टाकायचं आणि कोणी पाळलं तरी टाकायचं आपल्याला त्यात आनंदाने आपल्याला आरक्षणाच्या गोळालाच आनंद आहे मराठ्यांनी शांत राहा त्यांचं ते त्यांना आव्हान करत नाहीत म्हणून सरकारनं लक्ष घालून त्यांना आवर घाला आणि मराठ्यांनी एक दोन महिने शांत राहा बघूयात किती दिवस सहन होतं शेवटी आम्हीच अन्या सहन करायचा का याच उत्तर एक दोन महिन्यांना आपण देऊ धन्यवाद आता हे काय प्रश्न आहे इचारा सांगितला का कोणी एकीच आहे ना विचारायचं सांगितला कोणी सरकारने अरे मग अबाधीतच आहे ना तुम्हाला काय अभि बोलू का अगदी हो का परत इथं मग गर्दी झाली झोपायचे चाकला तर अडचण नाही मी सांगितलं शेतातले काम करा इकडे कोण यायचं चलो धन्यवाद थांबा थांबा आता पण पाव लागेल कोणाची कोणती येते